नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आज पहाटेपासूनच सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे तेरेखोल नदीने आता धोक्याची पातळी ओलांडली आहे. बांदा आळवावाडी येथील तेरेखोल नदीच्या सर्व पायऱ्या बुडाल्या आहेत. त्यामुळे आळवावाडीमध्ये पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. या परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी सतर्क राहण्याच्या सूचना तलाठी फिरोज खान यांनी दिल्या आहेत. आज पहाटेपासून सुरू झालेल्या पावसामुळे बांदा भागात पुन्हा पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. बांदा निमजगाव रस्त्यावरील इंडेन गॅस ऑफिससमोर सकाळीच पाणी साचण्यास सुरुवात झाली. दुचाकी वाहन चालक या पाण्यातून मार्ग काढीत होते. असाच पाऊस सुरू राहिल्यास बांदा बाजारपेठेमध्ये गटार साफ नसल्यामुळे पाणी साठण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेरेखोल नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आळवावाडी येथील तरुण कार्यकर्ते तेरेखोल नदीच्या काठी असून हे युवक परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. शासनाची आपत्कालीन योजना पाहिजे तसे सहकार्य बांदा भागासाठी करीत नाही. 1-2 वर्षापूर्वी राष्ट्रवादीचे अमित सामंत यांनी दिलेली होडी बांदा येथे आहे. मात्र या होडीत 4 जणच बसू शकतात. सदर होडीला उलांडी नसल्यामुळे तिचा वापर आपत्कालीन प्रसंगी करणे धोकादायक बनू शकते, असे मत आळवावाडी येथील युवक ऋषी हरमळकर यांनी व्यक्त केले. दरम्यान बांदा तलाठी फिरोज खान यांनी संपूर्ण बांदा शहरामध्ये फिरून पाहणी केली. निमजगा इंडेन गॅसजवळ आलेले पाणी हे गटार वहाळ येथील पाण्याचा योग्य निचरा होत नसल्यामुळे झाल्याचे ते म्हणाले. दरम्यान आळवावाडीमध्ये तळवणेकर चिकन सेंटरकडून पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. तेरेखोल नदीचे पाणी आता झपाट्याने वाढत आहे. Raju Tawde, Sindhu reporter live, Sawantwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.